नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली पीएमपी व्लॉग मध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कॉर्न चीज ग्रिल sandwich. इथं मी sandwich ब्रेड घेतलेला आहे, त्यानंतर कॉर्न, त्यानंतर कांदा, सिमला मिरची, मोझरेला चीज, बारीक चिरलेली कोथिंबीर, बटर, धनेपूड, जिरेपूड, चाट मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मीठ. तर आता आपण कृतीला सुरुवात करूयात. सर्वात आधी हे कॉर्न मी बॉईल करून घेणार आहे, तर एका भांड्यामध्ये काढून घेते. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आता आपण हे बॉईल करून घेऊयात. हे एक पाच ते सात मिनिटं आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर इथं आता आपले कॉर्न बॉईल होत आहेत, तोपर्यंत आपण कांदा आणि कॅप्सिकम चिरून घेऊयात. तर कांदा आपल्याला एकदम बारीक चिरायचा आहे. तर आता मी चॉपरच्या साहाय्याने कांदा आणि कॅप्सिकम एकदम बारीक करून घेणार आहे. तर आता असे आपण बारीक तुकडे करून याच्यामध्ये घालूया. तर इथं आता तुम्ही पाहू शकताय आपला कांदा एकदम बारीक असा चॉप झालेला आहे. तर आता आपण हा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तसेच आता आपण कॅप्सिकम देखील बारीक चॉप करून घेऊया. ह्याच्यातील आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या देखील आपण चॉपरमधून बारीक चॉप करून घेऊया. तर इथं पाहू शकताय एकदम बारीक असं हे चॉप झालेलं आहे. तसेच आता आपण याच्यामध्ये कॅप्सिकम देखील घालून घेऊया. तसेच आता आपले कॉर्न देखील इथं बॉईल झालेले आहेत, तर आता आपण हे देखील काढून घेऊयात. तसेच आता आपण कॉर्न मधील पाणी पूर्णपणे नितळून घेतलेलं आहे, तर हे कॉर्न आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. तसेच आता आपण याच्यामध्ये मोझरेला चीज घालून घेऊयात. त्यानंतर जिरेपूड, धनेपूड, त्यानंतर चाट मसाला, त्यानंतर मीठ. मीठ आपण कॉर्न बॉईल करताना देखील घातलेलं आहे, त्यामुळे थोडंच घालायचं आहे. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकताय. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात.
तर अशा पद्धतीने आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता आपण sandwich बनवून घेऊयात. तर इथं आता आपण ब्रेड घेऊयात आणि त्याला थोडंसं बटर लावून घेऊया. तर आता आपण याच्यावरती स्टफिंग घालून घेऊयात. तसेच आपण आता दुसरा ब्रेड ह्याच्यावरती ठेवून घेऊयात आणि हे थोडं हाताने असं प्रेस करूयात, जेणेकरून आपलं स्टफिंग बाहेर येणार नाही. तर इथं आता आपलं स्टफिंग ब्रेड मध्ये घालून झालेलं आहे. तर आता आपण हे sandwich ग्रिल करून घेऊयात. त्यासाठी मी इथं गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं बटर घालूया आणि हे sandwich याच्यावरती ठेवून घेऊयात. तर इथं आता आपण हे sandwich परतून घेऊयात. तर इथं आता आपण दोन्ही बाजूनी हे sandwich भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर इथं आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय आपलं चीजी असं sandwich तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.